भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अजित बारंगुळे यांचे चिरंजीव कुमार राजवीर बारंगुळे याचा वाढदिवस बार्शी तालुक्यातील खांडवी येथील कैलासवासी कस्तुरबा गांधी मुकबधीर निवासी शाळा, मतिमंद निवासी शाळा व अलीपूर येथील रामदास आठवले मतिमंद निवासी शाळा या तिन्ही शाळेत विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी राजवीर बारंगुळे याने मूकबधीर प्रशालेतील विद्यार्थ्यांसमवेत बसून त्यांच्याशी आपुलकीने संवाद साधत त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांना सफरचंद, केळी, बुंदीचे लाडू, सोनपापडी आदी मिष्टान्न पदार्थ वाटप करण्यात आले. मुलांनीही पोट भरल्यानंतर समाधानाची ढेकर दिली. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अजित बारंगुळे, पत्रकार गणेश गोडसे, नागोबाची वाडीचे उपसरपंच बालाजी बारंगुळे, बापूसाहेब पाटील, सूर्यकांत राऊत, प्रदीप तिकटे, नितीन ढेरे, शकील मुलानी, सागर शिंदे, प्रवीण वाघमारे, यश बारंगुळे, संदीप पंढरे, हरी शिंदे, मुन्ना शेख, बबलू बारंगुळे, अभिजित शिंदे, सतीश तुपे आदी मान्यवर उपस्थित होते.
Happy birthday to you, Rajveer. Happy birthday. नाही नाही, 2 मिनिट. आता ही जी गुच्छी आहे ही आपल्या मुलांनी वर्गात शाळेत तयार केलेला असतो. मुलांच्या वतीने राजवीर.